नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अक्षय रमाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की बाळापासून लांब राहा, त्याच्यात एवढं गुंतू नको. तेव्हा ती त्याला सांगते, आत्ता अर्थाला आईची गरज आहे, आपण तिला सांभाळायला हवं. अभिषेक नीट झाला की आपण त्याच्याकडे ती सोपवून देऊया. अक्षय खूप विचार करतो आणि आता त्याने ठरवलेलं आहे की रमाला साथ द्यायची. रमाला रात्रभर झोप लागलेली नसते, तो तिला थोडा वेळ झोप म्हणून सांगत असतो, पण ती म्हणत असते नको, 6 वाजले, वेळ होऊन जाईल नाश्ता करायला. तेव्हा तो म्हणतो तू थोडा वेळ झोप, मी बघतो सगळं. मग ती झोपी जाते. 5-10 मिनिटांनी मला उठवा असंही सांगते. तेव्हा अक्षय तिला हो हो म्हणतो आणि मग स्वतः सगळी किचनची तयारी करतो. तिला तो उठवतच नाही, तिला गाढ झोप लागलेली असते. सगळ्यांसाठी त्याने छानसा नाश्ता केलेला असतो. सगळेजण टेबलवर नाश्ता करत बसलेले असतात. सगळ्यांना नाश्ता अक्षय वाढतो. तितक्यात रमा येते. सॉरी मला उशीर झाला, मला डोळा लागून गेला, कळलंच नाही. तेव्हा तो सांगतो, रमा अक्षय काही वेगळे नाही, आजपासून तू आई म्हणून जबाबदारी घे आणि तुझी सगळी जबाबदारी मी घेईन. आजपासून मी अर्थाला बाप म्हणून साथ देणार, आपण दोघं मिळून जबाबदारी उचलू असंही तो बोलतो. पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू.